श्रेष्ठ असं दाखवेल असंच करतो. That means we can see the Shiva a very good project of English, and that project name is the acrostic. Firstly, I want to tell we are celebrating a very, very good morning to all education, and by playing this game.
ये आग का है, लटका है, ये ब्रश का काम है और बाकी स्प्रे गन, स्प्रे गन में चार प्रकार के बॉडी कलर हे आमचे गुरु आहेत.
हे आपल्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे. हा, आणि यांच्या गावात पण काय शॉप आहे?
भांड्यांचे शॉप.
भांड्याचे शॉप आहे, राजेश स्टील आहे ना? हा. आणि त्याच्या शेजारी मोबाईल शॉप आहे आणि फॅक्टरी.
ही जी मूर्ती आहे ही पीयूपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस पासून तयार होते. ही बनवण्यासाठी आधी त्याचे खोल तयार होतात. ते खोल तयार झाल्यानंतर ही पीयूपी त्याच्यात टाकून त्याची कच्ची मूर्ती तयार होते. कच्ची मूर्ती तयार झाल्यानंतर त्याला फिनिशिंग केली जाते. तुम्हाला फिनिशिंग कशी केली जाते ते पुढे फ्रंटला पाहिलं असेल. त्याच्यानंतर ही व्हाईटिंग केली जाते. व्हाईटिंग झाल्यानंतर याला बॉडी कलर मारला जातो. बॉडी कलर झाल्यानंतर याला समजा ह्या मूर्ती जेव्हा तयार होते याची ही सूंड अलग तयार होते, इथून हे स्पेशल अलग तयार होतात. त्याच्यानंतर हे जे कारागीर आहेत हे रिजॉइंटिंग करतात. हे पीयूपी लावूनच रिजॉइंटिंग होते. बाय the way तूटफूट झालीच काही छोटी मोठी राहिली तर ते क्लिअर होऊ शकतं, पण मोठ्या प्रमाणात जर नुकसान झालं तर त्याला नो ऑप्शन, त्याला विसर्जन करणं हा एक पर्याय आहे. तर ही कोरी मूर्ती, त्याच्यानंतर याच्यावरती व्हाईटिंग होणार, नंतर बॉडी कलर होणार, मग नंतर कलरिंग होणार.
कलर देताना ॲक्रेलिक कलर कोणते कलर वापरतात?
दोघं कलर यूज केले, ॲक्रेलिक पण होतो, फ्लोरेसेंट कलर पण यूज होतो आणि एक वालसन कलर येतो ॲक्रेलिक मध्ये, तो पण यूज होतो.
एक मूर्ती बनवताना साधारणतः किती वेळ लागतो तुम्हाला?
कलरिंगसाठी कच्ची मूर्ती करायला सर्वसाधारण 2 दिवस आणि फिनिशिंग करायला 2 दिवस.
नाही, फक्त आणि कलरिंग
कलरिंग करायला काय ॲव्हरेज एका साईजमध्ये घेतलं जातं. एका दिवसामध्ये ॲव्हरेज 4 ते 5 मूर्ती कलरिंग होते, त्याच्यासाठी 5-6 कारागीर लागते.
आणि याची अशी किंमत कशी ठरवली जाते?
याची किंमत जर म्हटली तर मटेरियल मजुरी.
हे बोला का आता?
2000 लिटरचा कॅपॅसिटीचा टँकर आहे. याला याच्यात 2000 2 लिटर होतो आणि फिलिंग होण्यासाठी 2 ते 3 तास लागतात. आणि समजा लाईट गेली तर आपली जनरेटरची सोय आहे, जनरेटर आहे. आणि एक दिवसाने टँकर संध्याकाळी, सकाळचं कनेक्शन संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी देतात.
आणि जर समजा चीन बंद असला.
कागद येतो, त्यानंतर रायटिंग येतो.
इकडे बघा, हे बघा, आला. सरका बाजूला.
होतंय का? होतंय.
माल घेतात, शेतकऱ्याकडचा असो किंवा आम्ही डिपार्टमेंटचा पण माल घेतो. ते माल घेतात, त्याच्या बाय प्रोसिजर करतात फॉरेस्ट डिपार्टमेंटची. ती डिपार्टमेंटची प्रोसिजर झाल्यानंतर मग आम्ही त्यांच्याकडनं माल घेतो.
आणि कुठून येतात ही लाकूड?
हा महाराष्ट्र आणि गुजरात दोघींकडचा येतो. आता लाकूड म्हटलं तर महाराष्ट्र गुजरातमध्ये जरी आपण गुजरातला गेलात तर आपल्याला वाटतं की खूप लाकूड आहे गुजरातमध्ये, असं काही नाही. महाराष्ट्र गुजरात MP मध्ये माल जरी आहे तो फार तोडका आहे. उलट विदेशातून माल बाहेरून भरपूर येतो. पण त्याच्यात असं आहे की आपला महाराष्ट्रातला इंडियन सागवान ज्याला म्हणतो त्याला ऑइल आहे. महाराष्ट्राचा असो, MPचा असो, गुजरातचा असो, कुठलाही तोच विदेशी सागवान माल येतात, पण त्या मालामध्ये कमी दिवसात वाढून गेलेलं लाकूड असल्यामुळे त्याच्यात क्वालिटी अजिबात राहत नाही. एकदम सुपेरियर दिसायला दिसतं पण त्याच्यात ऑइलच नाही आहे, म्हणून ते लाकूड एकदम सॉफ्ट आहे. तसंच आपल्याकडचं कुठल्याही स्टेटचा माल असला तरी त्याला ऑइल आहे, लाकूड चांगलं असतं आपल्याकडचं.
आपल्या इथलं या मिलचं लाकूड एवढं गॅरंटेड असतं. 20-20, 25-25 वर्षापूर्वी ज्यांची कामं झालीत आजही ती कामं नवीच दिसतात. ते लाकूड आजही तसं स्ट्रेट असतं, कारण तो एक.